नुकतीच एक मोहीम हाती घेतलेली आहे. बघा, जिवंत सातबारा नावाची एक मोहीम राज्य सरकारने जाहीर केलेली आहे आणि शंभर दिवसाचा कृती आराखडा जाहीर केलेला आहे. बघा, जिवंत सातबारा ही मोहीम काय आहे या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिलीच वेळ जर व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे कायदेशीर माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा, राज्य सरकारने नुकतीच एक जिवंत सातबारा अशा नावाची एक मोहीम हाती घेतली. आता जिवंत सातबारा ही मोहीम काय आहे, बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडलेला आहे की जिवंत सातबारा ही मोहीम काय आहे. तर जिवंत सातबारा मोहीम म्हणजे काय, तर बघा, प्रत्येक शेतकऱ्या शेतकऱ्यांकडे सातबारा असते. शेतकरी म्हणजे त्याच्या नावावरती जमीन आली, जमीन आली म्हणजे त्याचा सातबारा आला. आता सातबारावर जसे जसे सातबारावरील काही लोक मयत होतात, मयत झाल्याच्या नंतर त्या लोकांचे नावं सातबारावरती कायम राहतात. मग त्यांचे वारस जरी सातबारावर लावले त्यांनी तरी सुद्धा सातबारावरती मयत व्यक्तीचं नाव याच्या अगोदर कट कट होत नव्हतं. तर राज्य सरकारने काय केलेलं आहे बघा, राज्य सरकारने आता जिवंत सातबारा याचा अर्थ असा आहे की सातबारावरील सर्व जे लोक राहणार ते फक्त जे लोक हयात आहेत, जे जिवंत आहेत त्यांचेच नाव सातबारावरती राहणार. जे लोक मयत झालेले त्यांचे नाव सातबारावर यापुढे राहणार नाही. याच्यासाठी राज्य सरकारने एक जिवंत सातबारा नावाची मोहीम जाहीर केलेली आहे आणि शंभर दिवसाचा कृती आराखडा जाहीर करून या शंभर दिवसामध्ये जेवढे काही लोक सातबारावर मयत आहे त्यांच्या वारसाचे नावं सातबारावर घेऊन मयत व्यक्तीचं नाव सातबारावरून काढून टाकायची, अशा प्रकारची ही मोहीम आहे. यालाच जिवंत सातबारा मोहीम असं म्हटलं जातं. राज्य सरकारच्या महसूल खात्याअंतर्गत ही मोहीम सरकारने जाहीर केली आहे. बघा, शंभर दिवसाचा कृती आराखडा जाहीर केलेला आहे. याच्यामध्ये कशा पद्धतीनं एक आकृतीबंध कार्यक्रम दिलेला आहे आणि याच्यामध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहे बघा, आपण त्याच्या सविस्तर बघूया. बघा, गाव नमुना सातबारावरील मयत खातेदाराच्या वारसाच्या नोंदी अद्ययावत करून मयत खातेदारांच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यासाठी जिवंत सातबारा मोहीम राज्य सरकारने हातात घेतलेली आहे, किंबहुना ही राबवण्यात येत आहे. सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे एक कालबद्ध कार्यक्रम जाहीर केलेला आहे. आता कालबद्ध कार्यक्रम म्हणजे कसा कसा तारखेवाईज कालबद्ध कार्यक्रम जाहीर केलेला आहे तर हा बघूया. बघा, एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे सध्या सुरू आहे आजपर्यंत, हा व्हिडिओ बनेपर्यंत पाच तारखेपर्यंत काय करायचं होतं तलाठी यांनी या जिवंत सातबारा मोहिमेच्या अंतर्गत. बघा, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांनी त्याच्या सज्जा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मयत खातेदार यांची यादी तयार करायची होती. एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत तलाठ्याला चावडी वाचन करून गावामध्ये जाऊन त्याच्या सज्जामध्ये जाऊन गावातील जेवढे काही खातेदार आहे त्या जेवढ्या काही सातबारा आहे त्या सातबारावरील जे लोक मयत झालेले यांची यादी तयार करायसाठी एक ते पाच एप्रिल पर्यंत तलाठी यांना टाइम होता. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर काय करायचंय, अशी यादी तयार केल्याच्या नंतर सहा ते वीस एप्रिल पर्यंत काय करायचं बघा, वारसा संबंधी आवश्यक कागदपत्रे, मग मृत्यू दाखला असेल, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञापत्र असेल, स्वयंघोषणापत्र असेल, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांनी यांचा दाखला, सर्व वारसांचे नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासी बाबतचा पुरावा ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्या मार्फत वारस ठराव ई फेर फार प्रणाली मार्फत मंजूर करून घेणे. आता बघा, हे साऱ्या गोष्टी करायच्या त्या तलाट्याने करायच्या आहे. त्याचे सगळे डॉक्युमेंट गोळा करणं हे तलाट्याचं काम आहे. ज्यांच्या वारसाचा फेर घ्यायचा त्यांनी सुद्धा कागदपत्र तलाट्याकडे या मोहिमेअंतर्गत देणं गरजेचं आहे. त्यामुळेच कुठेतरी त्यांच्या वारसाची नावे हे सातबारावरती लागतील. आता करायचं कशा माध्यमातून करायचंय बघा, सरकारने एक ई हक्क प्रणाली एक नावाची वेबसाईट तयार केलेली आहे, जेणेकरून पूर्वीच्या काळी फेर तलाठी टाकायचे, परंतु आता हे सगळं ऑनलाईन केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथून सुद्धा तुमचा फेर ई हक्क प्रणाली मार्फत वारसाचा फेर तुम्ही टाकू शकता, कुणीही टाकू शकतो. तर या ई हक्क प्रणालीच्या द्वारेच हा फेर वारस फेर टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर काय करायचंय, एकवीस एप्रिल ते दहा मे पर्यंत काय करायचं बघा, ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट च्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सात बारा दुरुस्त करावा, जेणेकरून जिवंत व्यक्ती सात बारावर नोंदवलेले असतील. हे सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर कागदपत्र मिळाल्यानंतर त्याचा तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना फेर घ्यायचा आहे, तो सुद्धा ई फेरफार प्रणालीच्या माध्यमातून घ्यायचा आहे आणि जिवंत व्यक्तीच फक्त सातबारावर राहतील हे गोष्टीची काळजी तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी घ्यायची. बघा, सदर मोहिमेअंतर्गत वारसा नोंदी करता ई हक्क प्रणाली मार्फतच नोंदण्यात यावा. हे जे काही गोष्टी करायच्या आहेत तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना, यांना फक्त ह्या ऑनलाईन पद्धतीने ई हक्क प्रणाली माध्यमातूनच करायच्यात. सर्व खातेदारांनी या मोहिमेतून सक्रिय सहभाग नोंदवून जिवंत सातबारा मोहीम यशस्वी करावी, अशा पद्धतीचं आवाहन राज्य सरकारने सर्व शेतकऱ्यांना केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्वाची ही योजना आहे. ही सर्व शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांनी पाहिला पाहिजे, कारण कारण की आयुष्यामध्ये कधी ना कधी तुम्हाला सातबारावरती तुमच्या वारसाचे नावे लावावी लागतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकाने बघितला पाहिजे आणि दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांच्याकडे ज्यांच्या सातबारावरती मयत व्यक्ती आहे आणि अजून त्यांचा वारसाचा फेर झाला नाही अशा व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेबद्दल जिवंत सातबारा काय याबद्दल माहिती होईल आणि ते सुद्धा या या अभियानामध्ये सहभागी होतील. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या मोहिमे मोहिमेमध्ये सहभागी करून घेता येईल. धन्यवाद.